नमस्कार, मी संदीप ढवळे, Jai Jawan Govinda Pathak. आजची पत्रकार परिषद भरवण्यामागचं कारण असं आहे की काल रात्री उशिरा महाराष्ट्र टाइम्सच्या पेजवर आम्हाला एक बातमी कळाली की विश्वविक्रमाची नोंद अ, अमुक पथकाला देण्यात आलेली आहे.
Hello. Jai Jawan Jai Jawan.
तर त्या विषयावर आम्ही आज तुमच्याशी संवाद साधतोय.
Jai Jawan Govinda.
मुळात विषय असा आहे की सोळा तारखेला दहीहंडी झाली. दहीहंडीच्या लगेच अठरा तारखेला आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या प्र प्रतिनिधी जे आहेत निखिल शुक्ला, अ, इंडियाचे हेड आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याजवळ कुठला प्रपोजल आलेला आहे का दहा थराच्या बाबतीत, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आणि त्याच्या परत आमच्याजवळ आहे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी निकष अ, गोष्टीबद्दल बोलत होतो त्याचे सगळेच अ, विषय आम्ही प्रिंट काढून ठेवलेले आहेत. ओके, तर विषय असा आहे की दहा थराचा विश्वविक्रम कोणत्या निकषावर आधारित दिले गेलेला आहे. त्या दिवशी आम्ही देखील वेगवेगळ्या ठिकाणी दहा थराचे तीनदा अटेम्प्ट केलेले आहेत आणि ते अटेम्प्ट आम्हाला कुठल्या गोविंदा पथकाला कमी, त्यांच्या यशाला कमी लेखण्यामागे नाही आहे. तर आम्ही देखील, आम्हाला देखील कुठेतरी न्याय हवा म्हणून आमची ही पत्रकार परिषद आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सगळे निकष, आपला नियम अटी आम्ही चेक केले असता तिथे असं कळलंय की गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी त्या दिवशी तिथे असणं गरजेचं आहे. त्यांची टीम, त्यांचं तत्वे जे काय ते तिथे असणं गरजेचं असतं. परंतु दहीहंडी होऊन एक महिना झाला, दहीहंडी होऊन एक महिना झालेला आहे, तर तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देता येत नाही असं त्यांच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या नियमावलीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. तरीसुद्धा हा रेकॉर्ड कसा आणि कोणत्या गोष्टीच्या आधारीवर दिला जातोय, त्याचे मागचे काय निकष आहेत ते आम्हाला अजून समजलेले नाही आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की दोन हजार बाराला Jai Jawan Govinda पथकाने सर्वप्रथम नवथराचा रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड केला. आज त्याच मैदानात देखील Jai Jawan Govinda पथकाने दहा थर लावलेले आहे. मग एकाला न्याय आणि दुसऱ्याला अन्याय हे का आणि कशासाठी? आम्ही बरेच प्रयत्न केले परंतु आम्हाला याचं उत्तर मिळत नाही आहे. आम्ही निखिल शुक्लाजीशी पण संवाद साधला पण त्यांचा रिप्लाय आम्हाला मिळाला नाही आहे. आणि कुठेतरी या गोष्टी आम्हाला न पटण्यासारख्या आहेत, आम्हाला कुठेतरी अन्याय केला जातो आहे. तर पुन्हा एकदा आम्ही आ-, आवाहन करतो की जर तुम्हाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड द्यायचंच असेल तर सार्वजनिकरित्या प्रत्येक मंडळाला आवाहन करा आणि स्पर्धा ठेवा. त्या स्पर्धे स्पर्धा असेल तर ठीक आहे, मग त्या स्पर्धेमध्ये आम्ही आमची क्षमता दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
दहीहंडी दिवशी उत्सव असतो, सण असतो आणि त्या दिवशीचे दिवसभरामध्ये काही मंडळ काही ठिकाणी जातात, त्यांना इकडे तिकडे जायला वेळ होतो. परंतु जर तुम्ही आम्हाला जाहीर आवाहन करून सांगितलं गेलं असतं की इथे वर्ल्ड रेकॉर्डचं प्रतिनिधी आहे, तुम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करून दाखवा, तर आम्ही देखील तिथे उपस्थित राहिलो असतो आणि आमचा आम्ही रेकॉर्ड दाखवला असता. परंतु तसं झालं नाही. ते का आणि कशासाठी होतंय ते आम्हाला अजूनही कळलेलं नाही, समजलं नाही. तर याचं उत्तर आम्हाला मिळायला हवं. आम्ही कुठल्याही गोविंदा पथकाच्या यशाच्या यशाला कमी लेखत नाही आहोत, परंतु आमच्यावर अन्याय होतोय म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे.
कोकण नगर गोविंदा पथकाला आज साडेबारा वाजता सिद्धिविनायकमध्ये हे मिळणार आहे, प्रमाणपत्र मिळणार आहे. ज्यावेळी त्यांनी थर लावले होते तसेच थर तुम्ही देखील लावले होते. मग काय वाटतं, तुम्ही प्रोसेसमध्ये होतात का किंवा तुम्ही Guinness Book of World Record पर्यंत पोहोचलेले होतात का? त्यांच्या प्रतिनिधी तुमची प्रोसेस काय होती?
हो, नक्कीच आम्ही तीच प्रोसेस समजवण्याचा प्रयत्न करतोय की जर दहा थराचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड दिला जाते तर कुठल्या निकषाच्या आधारित आहे, ते कोणत्या गोष्टीवर दिलं जाते. जर तुम्ही उंचीने देतात, वजनाने देतात, काहीतरी गोष्टी त्याच्यामध्ये असतील गिनीज वर्ल्ड रेकॉर्डच्या, त्या तुम्ही तपासून घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता ठेवा दोन्ही मंडळामध्ये आणि मग निकष उत्तर द्या ना तुम्ही की.
तुम्ही संपर्क साधला होता का? की काय होतं?
हो, आम्ही निखिल शुक्लांशी संपर्कात होतो. वीस तारखेला आम्ही त्यांच्याशी संपर्क केलेला होता. त्याचे ईमेल्स आमच्याद्वारे आहेत, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. आणि त्यांनी आमच्याकडे वेळ मागितला की हप्ताभराचा वेळ द्या मला, मला सगळ्यांशी चर्चा करायला लागेल लंडनला. तर ते चर्चा केल्याच्या नंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकू. आम्ही त्यांना वेळ दिला. आता वीस तारीख आणि आज तारीख आहे चार, तर कुठेतरी या गोष्टीची तफावत आम्हाला कुठेतरी पाणी मुरताना दिसते आणि कुठेतरी गोडगंबल आहे या गोष्टीचं असं आम्हाला वाटतंय आणि हा थेट आमचा आरोप आहे. तर आम्ही फॉलो घेत असताना आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट केलं की दुसऱ्या कुठल्याच आयोजकांचं किंवा कुठल्याच मंडळांचं दहा थरासाठी प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही आहे. मग तसं असताना हे अचानक मधीच दहा थरचा रेकॉर्ड दिला जातोय, आम्ही अजून संभ्रमात आहोत. तर ते त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि वाटल्यास तुम्ही मीडिया म्हणून मुंबईचे आपला इंडियाचे जे हेड आहेत निखिल शुक्ला त्यांना हे प्रश्न उत्तर विचारावे.
दुसरा एक प्रश्न विचारायचा वाटतो, यावर्षी म्हणजे काही गोविंदाच्या आधी श्री जेव्हा प्रो गोविंदा सुरू होता त्यावेळी देखील एक वाद दिसून आला होता, त्यावेळी देखील एक बातम्या आलेल्या होत्या की कुठे ना कुठे संस्कृती प्रतिष्ठानबरोबर काहीतरी हे झालेलं आहे. मग या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे राजकारण वाटतंय आपल्याला किंवा काही याच्यामध्ये मुद्दाम केला असं वाटतंय आपल्याला?
हो, निश्चितच आम्ही इतकी वर्ष बोललो नाही कारण आम्ही खेळाडू आहोत आणि आम्ही खेळाडू संघ भावनेचा आम्ही हा विचार करत असतो. परंतु रोजच्या माध्यमात झालेला आम्ही दुर्लक्ष केलं, पण आता जे होतंय ते दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे. कारण दहा थर ही साधी गोष्ट नाही आहे आणि कोणत्या गोष्टीच्या आधारेवर आधारित ही हे प्रमाणपत्र दिलं जात आहे त्या त्याचं उत्तर आम्हाला नक्कीच मिळालं पाहिजे.
तुम्ही पुन्हा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहात का? त्यांना ही तक्रार किंवा त्यांच्यापर्यंत तुम्ही तीन जे तीन वेळा दहा थर जे लावले त्याची तुम्ही त्यांना नोंद करून घ्यायला सांगणार आहात?
निश्चितच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन हजार आठ साली संस्कृती हंडीच्या हंडीखालीच दोन मंडळांनी नऊ थर लावले, परंतु दोन हजार बाराला जेव्हा सार्वजनिकरित्या आवाहन केलं गेलं की इथे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे, तेव्हा सर्व मंडळांनी तिथे सहभाग घेतला आणि सहभाग घेतल्याच्या नंतर अंतिम निर्णय जय जवान गोविंदा पथकाच्या बाजूने लागून आम्ही नऊ थर लावले आणि तिथे हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाला. तसं काहीसं इथे दिसत नाहीये. जर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड दिला जातोय तर त्यांचे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते का? जर प्रतिनिधी उपस्थित होते मग त्यांनी आम्ही देखील त्या हंडीखाली दहा थर लावले, मग आम्हाला तिथे घेतलं का नाही? आणि आम्ही दिवसभरामध्ये तीन वेळा दहा थर लावलेले आहेत. मग त्याची क्षमता पारदर्शकपणे पडताळणे अत्यंत गरजेचं होतं, पण तसं काही होताना दिसत नाही.
ठाकरे बंधू एकत्र आले होते त्यावेळेस आपल्याकडून सलामी देण्यात आली होती. कुठंतरी ह्या गोष्टीचं राजकारण पुढे तुम्हाला प्रो गोविंदामध्ये देखील अनुभव आला होता. नंतर आता जे काही वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुम्हाला डावललं गेलं, इथे देखील या राजकीय व्यक्तीकडून प्रभाव टाकला गेला असं वाटतं आपल्याला?
नाही, ठाकरे बंधूचा आणि या प्रबोध हंडीचा त्यावेळी काही विषयच नव्हता, पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. पण आता असं स्पष्टपणे जाणवताना दिसून येत आहे की निश्चितच जय जवानचा गोविंदा पथकातल्या खेळाडूंचा कुठेतरी खच्चीकरण व्हावं, ते मंडळ कुठेतरी मागे पडावं, यासाठी पुरेपूर प्रयत्न केले जाताना आम्हाला दिसत आहे.
यामागे नेमका कुणाचं म्हणजे कुणाचं नाव घेऊ इच्छिता, काय सांगाल या संदर्भात?
आता नाव तर घेऊ इच्छित नाही, परंतु सगळं हे जग जाहीर आहे की वर्ल्ड रेकॉर्ड कोणत्या हंडीखाली होतोय आणि कसा होतोय आणि त्याला कसं प्रमाणपत्र दिलं जात आहे. आम्ही अजूनही संभ्रमात आहोत.
रिफ्लेक्शन आहे.
नाही, थोडंसं वर घे.
दोघांच्या मध्ये घ्या ना.
तुमचा चेहरा. हां.
आम्ही चालू वर्षी ज्या ज्या दहीहंडीखाली, ज्या ज्या आयोजकांच्या दहीहंडीखाली आम्ही दहा थर लावले त्या आयोजकांना पण आमची एक विनंती राहील की तुम्ही देखील या गोष्टीला पाठपुरावा केला पाहिजे, कारण हा रेकॉर्ड तुमच्या हंडीखाली देखील आहे. कुठल्या एका विशिष्ट प्रतिष्ठानाखाली दहा थर लागले गेले नाही, तर तुमच्या देखील हंडीखाली दहा थर लागलेले आहे आणि तुम्ही जे बोलणार तसं होत नसतं. प्रत्येक रेकॉर्ड हा मोजण्यासाठीच असतो. तर ते तुम्ही देखील मुंबईचे हेड जे आहेत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी निखिल शुक्ला त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. आणि जर आव्हानात्मक जर तुम्ही निर्णय देत असाल तर एक स्पर्धा ठेवा. तुम्ही बोला असेल उद्या पुढे एक हप्त्याने जर देत असाल तर आम्ही तेव्हाही दहा थराचा रेकॉर्ड करायला तयार आहोत, पण हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे.